लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
सातपूर परिसरातील कांबळेवाडी हा अतिशय गजबजीचा परिसर. या परिसरातील अरुंद गल्लीमधून रात्रीच्या सुमारास एका कार चालकानं सुसाट कार चालवत रस्त्यावरील सात ते आठ वाहनांना धडक दिली. यावेळी रस्त्यावर बसलेल्या महिला जीव मुठीत धरून पळाल्यानं पुढची मोठी जीवितहानी टळली आहे. दरम्यान ही कार एका हातगाडीला जाऊन धडकल्यानं ती जागेवर थांबली आणि पुढील मोठा अनर्थ टळला. स्थानिक नागरिकांनी कार चालकाला चोप देत पोलिसांच्या स्वाधीन केलाय. तसंच स्थानिकांकडून या कारची तोडफोडही करण्यात आलेली आहे. दरम्यान यावेळी प्रत्यक्षदर्शींनी आपबीती कथन केली आहे.
प्रचंड गर्दी असते आपल्याकडे, आपल्याला माहीत आहे. लोक पूर्ण जिल्ह्याच्या कानाकोपऱ्यातून येत असतात. त्यापैकी एक गाडी अतिशय भरधाव वेगाने आली आणि इकडं खरा चार चाकी गाड्याला रस्ता नाही आहे, परंतु इथपर्यंत कॉर्नरला येऊन इथून गाड्या वळतात. स्लो होण्याच्या ऐवजी ती एकदम जोरात पुढे गेली. आम्हाला वाटलं कोणा नातेवाईकडे आली, चौकात कुठेतरी थांबेल, पण जेव्हा तिथं आया बहिणीचा बायांचा प्रचंड मोठा आवाज आला, मग आम्हाला पळत जावं लागलं. तरी तो गाडी पळत होतो. सुदैवानं बोळीमध्ये आमच्या शिंदेबाई मेजर शिंदेच्या पत्नी आहेत, त्यांचा गाडा त्यांच्या भिंतीला गाडी अडकली. बाया अक्षरशः घरात पळाल्या, पाणी आणायची वेळ होती. आणि आम्हाला वाटलं एखादा ब्रेक फेल झाला असेल, चुकीने घुसला असेल, पण तो अजिबात तसं काही नव्हतं. अक्षरशः तो गाडीमध्येच सुरामेरे सज्ज होता, दारू पिऊन चालू होता. अगोदर काचा खोलल्या, लोक त्याला बोलायला लागले, तर त्यांच्या अंगावर त्या काचेत ग्लास भरलेला दारू फेकीत होता. मी सांगितलं आता संयम पाळा. मी लगेच पोलीस स्टेशनला फोन केला, गीतेदादांना फोन केला, गुंजाळांना फोन केला. त्वरित घटनास्थळी पोलीस आले. प्रचंड गर्दी झाली होती. इथं गाडी तर सोडा, लोक मताला कोणाला येऊ देत नाही मध्ये, कारण विशेष चार चाक्याचा रस्ता नाही. आणि अशामध्ये पोलीस यंत्रणा आल्यानंतर पोलीस तो मात्र गाडीच्या खाली, गाडी जायला जागा नव्हती, तो मात्र पोलिसांना शिव्या देत होता. मग मात्र जनतेचा संयम ढळला, परंतु तरी तो गाडीच्या बाहेर खाली येत नव्हता. आणि पाठीमागे डॉक्टर असल्यामुळं आपल्याला वाटलं तो एखादा ब्रेक फेल झाला असावा, परंतु जेव्हा तो दारूच्या बाटल्या गाडीत आणि पोलिसांवर सुद्धा तो दारू फेकायला लागला, पोलिसांना सुद्धा शिव्यागाळ्या द्यायला लागला. पोलिसांना म्हणे गाडीत बसा, त्याला वाटलं काही सांगतोय काय, आणि वेगळ्या पैसे तुझ्या बापाची गाडी का का माझ्या गाडीत बसला, म्हणजे तो अतिशय हुशार व्यक्ती वाटत होता, डावपेची वाटत होता. आणि मग थोडासा सत्कार सभा झाली त्याची, नागरिकांनी थोडी सत्कार केला, पोलिसांच्या ताब्यात दिली.
होता. आमचे छोटे छोटे मुलं इकडे खेळत होते आणि त्या माणसानं इतकी जोरात गाडी आणली, आम्ही इतकं जोरात गागलो आम्ही तर विचारूच नका. आमच्याकडं काय आवाज झाला म्हणून
मग तुम्ही कुठं पळालात?
घरामध्ये पळालो. हे काय घर आमच्या इथं? हा, आज जर एखाद्या पोरांची नुकसान झाली असती त्या माणसानं भरून दिली असती का? छोट्या छोट्या पुरी दारू पिऊन येईल फुल, त्याला दरवाजातून निघता येईना. दुसरे मुलं आमचे बुवा त्याला सांगायला गेले तर त्याला त्यांना शिव्या द्यायला लागल्या, या भाऊला बी शिव्या द्यायला लागला. हा, गल्लास त्याच्या हातात गल्लास होता, गल्लासानं डोक्यात मारलं त्या सांगायला गेला त्याच्यावाल्या. ही का पद्धत आहे का अशा मोठ्या माणसाची बोलायची?
दारू पिले होते, गाडी डायरेक्ट मध्ये फास घातली. आमचे नगरसेवक मागून पळत आले आमच्या मागं, तेव्हा आम्ही कसं तरी वाचलो. आज वीस हजाराचा गाडा माझा नुकसान झाली. हे लाईटाचा पाय बी तुटला माझ्यावाला आणि डायरेक्ट दरवाजा बी तुटला असता. मीच मध्ये पळाले तेव्हा वाचले कसं तरी मी. ह्याचे काही आम्हाला तर हे भरपाई पाहिजे आम्हाला. अडवली आणि गाड्याला पण अटकून राहिली, मागं जायना पुढं जायना, लोकांना रस्ता नाही काही, सगळं बंद झाले. सगळे आमचे माणसं आमचे साहेब सगळे धावले तेव्हा कसं तरी वाचलो आम्ही.
नागरी वसाहतीत बेभान कार चालवणाऱ्या या कार चालकाला पोलिसांनी ताब्यात घेतलेला असून त्याच्याविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. तुषार ढेपले, nashik news, Satpur.